बहुमतानं उद्याच्या वीस तारखेला मतदान करून आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, निवडून द्यावं, ही प्रामाणिकपणानं आपला सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करू इच्छितो. मित्र हो.
गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व प्रमुख मान्यवर, राज्याचे नेते, जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित असलेले पत्रकार बांधव, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि बांधवांनो, आज आपण जी ह्या जाहीर सभेला उपस्थिती दर्शवलेली आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने नांदेड जिल्ह्यातली जनता खंबीरपणे उभी आहे हे आपण सर्वांनी दाखवून दिलेलं आहात. माझं आपल्या सर्वांना निवेदन आहे, उद्याच्या वीस तारखेला आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या नऊ उमेदवारांच्या मागे आणि ना सर्व नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आज आपल्या धर्माबादच्या उमरीच्या नायगावमध्ये तिन्ही शहरांमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचे अद्ययावत रुग्णालयांची सोय पाहिजे, रस्त्यांचे विकासाचे प्रश्न आहेत, दळणवळणाचे प्रश्न आहेत. आज आपल्या उमरी आणि धर्माबाद भागामध्ये बेरोजगार युवकांसाठी एम I D सीची स्थापना झाली पाहिजे, ना नायगावची एम I D C ही कार्यान्वित झाली पाहिजे आणि बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आमच्या नायगाव विधानसभेमध्ये गोदाकाठच्या सर्व शेतकऱ्यांना विशेष आर्थिक पॅकेज मिळालं पाहिजे आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे काम होणार हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांसाठी काम करण्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात हे सर्व प्रश्न आम्ही सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगते. विरोधी उमेदवार आज आमच्यावर टीका करतात, अरे तुम्हाला राज्यघटना समजली नाही, ज्या राज्यघटना बदलण्यासाठी तुमचा भारतीय जनता पक्ष निघालेला आहे तुम्ही ते राज्यघटनेला समजून घेतलं नाही म्हणून तुम्ही मला बाहेरची उमेदवार म्हणत असाल. आज सोनियाजी गांधी आमच्या प्रेरणा आहेत, त्यांनाही एकेकाळी बाहेरचं म्हणून संबोधलं गेलं, परंतु त्यांनी या भारताची सून म्हणून भारताचे प्रश्न समजावून घेतले आणि भारताच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे. आणि नायगावच्या विधानसभेच्या विकासाच्या प्रश्नामध्ये मीही त्यांच्या प्रेरणेतून चांगलं योगदान देणार हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. अरे तुम्ही आमदार म्हणून पाच वर्ष एका अधिकाऱ्याला सोडलं नाही, सरपंचाला सोडलं नाही, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर टाकलं, कार्यकर्त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोललात. आज काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पेटून उठलेला आहे आणि तुमच्याच भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा आमच्या पाठीशी आहे. ही नायगाव विधानसभेची परिस्थिती आहे आणि म्हणून तुम्ही आमच्यावर टीका करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जो भ्रष्टाचार पाच वर्ष केलेला आहे, सरपंचाला समोर उभा करून तुम्ही त्या ठिकाणी तुमची टक्केवारी वसूल केलेली आहे. कुठलाही सरपंच, कुठलाही कार्यकर्ता तुम्हाला सोडणार नाही, हा मीनल खतगावकरचा शब्द आहे. आपण सगळ्यांनी येणाऱ्या वीस नोव्हेंबरला अतिशय जोमाने आपल्याला नायगाव विधानसभेमध्ये बंडू पाटील चव्हाण यांना चांगली लीड देऊन आपल्याला विजयी करायचा आहे. आणि आपण सर्वांनी एक मुलगी म्हणून, एक बहीण म्हणून जी संधी मला महाविकास आघाडीने आमचे नेते राहुलजी गांधी यांनी दिलेली आहे, महिलांचा सन्मान त्यांनी केलेला आहे, आपण एक महिला उमेदवार म्हणून आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यावर ठेवावा आणि मला नायगावच्या विकासाची संधी द्यावी. माजी खासदार भास्कररावजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांच्या प्रेरणेतून अतिशय चांगलं काम येणाऱ्या पाच वर्षांच्या काळात नायगाव विधानसभेमध्ये होईल एवढं वचन आपल्याला देते आणि थांबते. जय हिंद, जय maharashtra, जय काँग्रेस, जय महाविकास आघाडी.
यानंतर.